का करावं लागतं शेतकऱ्यांना रास्ता रोको? साहेब, शेतमाल आता सोयाबीन संपलेला आहे. आम्ही गेल्या 2.5 महिन्यापासून सरकारच्या पाठीशी आहोत. आज आंदोलन उभं राहिलंय. सरकारची आमच्यावर दडपशाही आहे. कालपर्यंत सरकार जागा नव्हतं. काल पोलिसांनी आपलं शेवटचं शस्त्र वापरलं. आमचं आंदोलन करण्याचा अधिकार त्यांनी, म्हणजे आजचं आंदोलन आहे, त्या परवानगी काढून घेतली. पण काय असो, सोयाबीन संपलंय, व्यापाऱ्याच्या घरात जाऊन ते बसलंय. आता सरकारला विनंती आहे, मायबाप सरकारला एकच विनंती आहे की शेतकऱ्याच्या घरात मका आहे, ती 50% संपली आहे, 50% शिल्लक आहे. शेतकऱ्यांनाही आव्हान आहे, त्यांनी मका विकू नये आणि सरकारलाही आव्हान आहे, त्यांनी मका खरेदी केंद्र गाव पातळीवर तात्काळ सुरू करावेत. 2400 रुपयाचा हमी भाव आहे, 1500 रुपयांनी मका विकावी लागते आहे. शेतकऱ्यांची ही लूट सहन होण्यासारखी नाही आहे. 65% पैसे म्हणजे 65% रक्कम त्याच्या हातात पडत नाही आहे, 50% रक्कम लुटल्या चालली आहे. ही अवस्था जर बदलली नाही तर 15 दिवसात पुन्हा एकदा आंदोलन उभं राहील. आणि आमच्या शेतकरी नेत्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, 8 महिने तुम्हाला थांबायची गरज नाहीये. त्यांच्यावर दबाव तंत्र वापरलं गेलं, त्यांना बदनाम केलं, बच्चू कडूंनी पैसे घेतले असं बदनाम केलं. आता शेतकरी जागा झाला. पुढचं आमचे नेते जोपर्यंत आंदोलन उभं करणार नाहीत तोपर्यंत किनवट तालुका वारंवार आंदोलनाचे धग कायम ठेवणार आहे. 15 दिवसात पुन्हा एकदा मक्काचं खरेदी केंद्रासाठी आंदोलन होणार आहे. शेतकऱ्याची मक्का शेवटचा दाना उचलेपर्यंत शेतकरी संघटना आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत, आमची किसान सभा आमच्या सोबत आहे, जे येतील त्यांना सोबत घेऊन आम्ही हे आंदोलन कायम ठेवणार आहोत. मायबापान सरकारने मका उचलावी, अन्यथा 15 दिवसात पुन्हा आंदोलन होणार आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.